अँटीव्हायरसचा, त्यामुळे वेळ लागला. शुभ संध्याकाळ सर्वांना, शुभ संध्याकाळ. आज आपलं ध्यान खूप छान झालं. पोर्टलचं 12/21 पोर्टलचं, तर ते सुदर्शन pyramid च्या युट्यूबवर टाकलंय, तुम्ही करू शकता, परत परत करू शकता आज. आणि आता 21 तारखेला आहे, त्यावेळेलाही करू शकता, सकाळी पहाटे करू शकता. श्रद्धा मॅडम, परवाचं जे 12चं आहे त्याच्यामध्ये मी आज आधी काय बोलले होते ते सगळं काढून टाकलंय, फक्त ध्यान ठेवलंय. कारण sudarshan pyramid युट्यूबवर नंबर ज्याला दिलेत बघा, 1 2 3 4 असे ते सगळे ध्यान आहेत.
हा.
मग त्यातलं मी आधीच आत्ता काढून टाकलं, व्हिडिओ प्रोसेस केला. काही वेळेला आता आज सुद्धा खूप घाईघाईत मी सगळं ते हे केलं, काय बरं मी म्युझिक कुठलं वापरायचं, पटकन लिंक काढल्या. माझी काहीच तयारी नव्हती, कारण माझं खूप काम चालू आहे आणि त्याच्यातून वेळच नाही मिळाला. कशी वेळ झाली ह्याची ध्यानाची तेही कळलं नाही. त्यामुळे जे येईल ते येईल. मग नंतर कॉपीराईट येतात कुठंतरी, मग ते कॉपीराईट बदलले मी आता दोन्ही व्हिडिओचे, म्युझिक वेगळे आलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला एक वेगळंच ध्यान करण्याचा अनुभव नक्कीच येईल म्युझिक बदलल्यामुळे. तर ते तुम्ही 12चंही करू शकता, सकाळी आजचंही करू शकता, कारण या आठवडाभर ती ऊर्जा आहे, तर ते ध्यान करून मॅनिफेस्ट केलं तर केव्हाही चांगलंच आहे. तर ते एक. आणि आता ध्यानाचे विषय बघितले मी, तर नूतन मॅडम आणि श्रद्धा मॅडमना मी ध्यान कसे घ्यायचे याच्यात नाव दिलंय, कारण त्यांना ध्यान घ्यायचं होतं मागही नूतन मॅडमना, आता तर श्रद्धा मॅडम घेतच आहात. आणि आपण हे जे ध्यान घ्यायचं तुम्ही नाव दिलं पाहिजे श्रद्धा मॅडम, नूतन मॅडमनी बरोबर दिलंय, कारण मग तुमचेही ध्यानाचे छान व्हिडिओ माझ्यासारखे तयार होते. तर आता जे काही ध्यान शिक्षकाचं आपलं चाललाय प्रोजेक्ट, त्याला खूप सुंदर आज शुभांगी मॅडमनी एक मला सर्क्युलर दिलं, तर ते तुम्हाला सांगायला हरकत नाही. तर ते सर्क्युलर जे आहे ते या सर्क्युलरला जवळजवळ 2012चं वगैरे सर्क्युलर आहे, पण त्या अनुषंगाने काहीही विशेष असं चाललेलं नाहीये. आणि खरंच ती गरज आहे की शिक्षकांनाच एक हेल्पिंग हँड देण्याची. आणि ते सर्क्युलर आल्या आल्या मला बघितल्या बघितल्या मला जाणवलं की हे जे माझ्या डोक्यात सुरू झालेलं आहे, that is the need, urgent need, त्यावर मी बोलेलच. पण तिथे एक सिग्निफिकंट झालं मला की मला हे सगळं ऊर्जाच सांगते की इथे गरज आहे, इथे काम करा तुम्ही. तर ते बोलूच आपण नंतर त्या ह्याच्या संबंधाने. पण काही लोकांचं थोडे गैरसमज होत आहेत.
कारण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ग्रुपला तुम्ही जॉईनिंग लिंक देता, कोणाकडनं चुकून होतंय म्हणा ठीक आहे, पण कोणी अर्थ समजून घेत नाहीये. तर ह्याला मी सुरुवातीला ध्यान शिक्षक म्हटलं, पण ध्यानच असं नाहीये तर सगळंच असणार आहे त्याच्यात. आता मृदुला मॅडमशीच मी बोलत होते म्हणून उशीर झाला पहिला. त्यांना म्हटलं अहो 4 वाजले <laughs> बोलता बोलता, आणि त्याच्यातून माझं अँटीव्हायरसचं हे आला, अपडेट आला, तो मारून टाकला मी, त्यामुळे थांबावी लागलं. तर त्याच्यामध्ये त्यांनी पण माहिती दिली की आनंददायी शनिवार अशी संकल्पना काढलेली आहे की शनिवारी शाळातल्या मुलांनी दप्तर ठेवायची घरी आणि शाळेत जायचं. आणि हेच मी जे माझ्या मनाला जे वाटतंय ना की मुलांना आता पुस्तकी शिक्षणाची गरजच राहिलेली नाहीये. मुलांना जीवन शिक्षण दिलं पाहिजे, भला तो कॉलेजचा असू देत नाही तर भला प्राथमिक असू देत, जगायचं कसं जीवनात काही इम्पॉर्टंट आहे. तर त्या अनुषंगानेच मृदुला मॅडम बोलत होत्या की आनंददायी शनिवारमध्ये हीच संकल्पना आहे की समजा आता वर्षावर कविता आहेत, तर मुलांनी शाळा दप्तर सगळं घरी ठेवून शाळेत जायचं, वर्षा रिलेटेड वातावरणात जायचं, पाऊस बघायचा, झरे बघायचे, शिकायचं, प्रॅक्टिकली शिकायचं, असं काही काही आहे. तर या गोष्टी मी डिटेलमध्ये बोलेल, पण आत्ता का सांगतेय तर बराच काही स्कोप आहे आपल्याला शिक्षक म्हणून काम करण्यासाठी, शिक्षकांचे शिक्षक. तर ध्यान शिक्षक हा जो ग्रुप आहे त्याला कोणीही जॉईन व्हा. तुम्हाला काही शिक्षक म्हणून काम करायचं असेल, शिक्षकांचे शिक्षक, अर्थात विद्यार्थी हे घेतलेला नाहीये आपण, हे विद्यार्थ्यांना ते आपोआपच येणार आहे. आपण शिक्षकांना जाऊन थोडं काही शिकवलं, हेल्पिंग हँड दिले तर आपण विद्यार्थ्यांना घेणारच आहोत. तर त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा. आज मी परत ग्रुपवर टाकलंय. पण ध्यान हे योग शिक्षक हा फक्त योगातलाच रिलेटेड काम करेल. योग शिक्षक हा ध्यान शिक्षक म्हणूनही काम करेल. सगळेच शिक्षक म्हणून योग शिक्षक काम करेल. पण योग शिक्षक मी जो ग्रुप म्हटलेला आहे, योगाचा जो ग्रुप म्हटलेला आहे, तो योगाचं शिक्षण घेतलेलाच करेल. हेल्पिंग हँड देण्यास ठीक आहे. आणि त्याला सर्टिफाईड कोर्स एक लॉन्च केला आहे, योग शिक्षक सर्टिफाईड कोर्स. तो pyramid ला येऊन शिक्षण घेण्याचा आहे, सर्टिफिकेशन घेण्याचा आहे. जे कनेक्टेड नाहीत त्यांना ते कंपल्शन आहे, त्याशिवाय या ऍक्टिव्हिटीमध्ये ते भाग घेऊ शकणार नाहीत, माझ्याकडनं ट्रेनिंग त्यांना मिळणार नाहीये. तर तो ग्रुप काही लोकांनी लिंक दिल्या जॉईनिंगच्या, मग ते म्हणतात की मग आम्हाला नाही माहिती असं तसं, शिक्षक बघून लगेच जॉईनिंग. हे थोडं बंद करा आता, वाचत चला, सगळं लिहिलेलं असतं कोणासाठी तो ग्रुप क्रिएट केलाय. तर ह्या गोष्टी काळजी घ्या म्हणून मी आता सांगते. आणि आता आजच्या ऊर्जेलाच ही नावं द्या, ज्यांना अजूनही जागे व्हा. काही लोक खूप उशिरा जागे होतात, त्यामुळं व्हिडिओ ऐकत चला. मिटिंगा आणि कार्यक्रमाला हजर होत नसेल तर वेळच्या वेळेला नावं आली पाहिजेत, नाहीतर मी काहीही गृहीत धरू शकणार नाही. तर आता भाग 2, भाग 1, भाग 2 शिवसर्वोदय शास्त्राचा 2 ऑगस्टलाच ठरवला आहे. म्हणजे आधी जो घ्यायचा म्हणत होते मी तो नाही आहे त्यावेळेला. त्यामुळे ज्यांना 2 ऑगस्टला भाग यायला जमणार आहे त्यांनी नावं द्या, लगेच ग्रुपच वेगळा केलेला आहे. आता तो कंपल्सरी होईलच असं काही नाही, पण आली नावं जास्त, कमी नावं आली ना, कारण मला आता नंतर नंतर पर्सनल मेसेज आले की मॅडम अहो आम्हाला शिवसर्वोदय शिकायचे हो, मग तिथे नावं विचारून किती दिवस झाले, आज कम्युनिटी ग्रुपला टाकलं त्यासाठी, मग उशिरा जाग येऊन काय उपयोग आहे? ध्यान ग्रुपला चाललंय, ज्ञान ग्रुपला चाललंय भाग 1चं, आणि मग मला पर्सनल मेसेज पाठवतो. अहो म्हटलं तिथे नावं द्यायचं होतं त्यावेळेला का नाही नावं दिली? मग आता बघा एक दोघींची नावं आली. तर ते हे व्हिडिओ बघत चला, कार्यक्रमाला जॉईन होता येत ना, योग्य वेळेला नावं द्या. तर शिवसर्वोदय शास्त्राचंही भाग 1 भाग 2 नावं द्या. आता भाग 4 भाग 3 तर भरपूर झाले, पण भाग 1 भाग 2 नावं आली तर घेणार आहे, नाही तर मग बघा कधी. भाग 3 भाग 4 तर मी फायनल केलाय, 4 5 6, 4ला भाग 3 फायनल झालेला आहे, 4 ऑक्टोबरला. बुक the dates, तारखा बुक करा. 24 तारखेला प्रतिपदा आहे, त्याच्यासाठी लिस्ट तयार करा. भाग 3 4 तारखेला होईल, 4 ऑक्टोबरला. 5-6 ऑक्टोबरला भाग 4 होणार आहे. आणि भाग 4 तुम्हाला करायचं असेल तर आत्ताच संकल्प पेरा. 6 तारखेला संध्याकाळी संपेल, पण ज्यांना कोजागिरी पौर्णिमा करायची आहे pyramid मध्ये त्यांनी 7 तारखेला सकाळी जा. तसंही गाड्या सकाळी पकडलेल्या बऱ्या लांबून आलेल्या लोकांना. तर या गोष्टी करायच्या. आणि आता भाग 1 आणि भाग 2 जे मी 2 ऑक्टोबरला आणि 3 ऑक्टोबरला ठेवणार आहे त्यांना pyramid ला राहायचं नाहीये. फक्त बाहेर लांबच्या गावच्या लांबच्या लोकांना, मी पुण्यातल्या लोकांना नाही मी राहून देणार, कारण खूप मला तिथे हे करावं लागतं. तर तो एक म्हणून मी वेगळाच ग्रुप केलाय भाग 2चा, भाग 1चा 2 वेगळा ग्रुप केलाय 2 ऑक्टोबरचा. तुम्ही येऊन जा, फक्त पुण्याच्या बाहेरच्या लोकांना pyramid ला राहता येईल. तर सगळं आता हे फायनल संकल्प पेरून टाका. आणि भाग 4ला आरोग्यविषयक आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ते शिक्षक बनता येईल, पंचतत्व शिक्षक, लक्षात घ्या. तर हे आणि मी भाग 4ची किंमत फी कमी करणार आहे, 3000 करायचं चाललंय माझं, बघू फायनल आता ध्यानात करेल, पण कमी करणार आहे भाग 4चे, कारण काम तुम्ही सेवा म्हणून काम करणार आहात ना, म्हणून. चला आता आपण हे वाचू. अध्याय 14वा, क्रूर यवनाच्या भीतीतून सायन देवास सोडविले ती कथा. पोटदुखीच्या त्रासातून ब्राह्मणाला, हा फक्त भाग 4 2 दिवस हे महत्वाचं लक्षात ठेवा, 4, 5 आणि 6 तारखेला 2 दिवसाचा कोर्स येतो.
पोटदुखीच्या त्रासातून ब्राह्मणाला सोडविल्यानंतर पुढे काय झाले असे नामधारकाने सिद्धांना विचारले असता सिद्ध पुढे सांगू लागले. ते म्हणाले, ज्या सायनदेवाच्या घरी सद्गुरूंनी भिक्षा ग्रहण केली त्या सायनदेवावरही ते प्रसन्न झाले, कारण त्याने त्यांची जी पूजा केली ती सद्गुरूंना फार पसंत पडली होती. त्या सायनदेवाला सद्गुरू म्हणाले, तू माझ्या प्रेमातला आहेस, तुझ्या वंशात माझी भक्ती करणारे पुरुष निर्माण होत. ते ऐकल्यावर सायनदेवाने सद्गुरूंना पुन्हा पुन्हा पायावर डोके ठेवून नमस्कार केला आणि तो म्हणाला, आपण मनुष्यरूप धारण केले असले तरी त्रयमूर्तीचे अवतार जगद्गुरू आहात. तुमचा महिमा वेदांनाही वर्णन करता येत नाही, तर आमच्यासारख्यांची काय कथा? माझ्या घराण्यात वंश परंपरेने आपली भक्ती राहावी, या लोकी सुख भोगून पुढे सद्गती मिळावी, असे म्हणून त्याने अतिशय करुण स्वराने आपली समस्या सद्गुरूंना सांगितली. ज्या यवनाची मी चाकरी करतो तो महाशूर आणि क्रूर आहे. दरवर्षी कोणा तरी ब्राह्मणाला म्हणजे हाताखाली काम करणाऱ्या ब्राह्मण अधिकाऱ्याला बोलावून घेऊन तो ठार मारीत असतो. त्याच उद्देशाने त्याने आज मला बोलवले आहे. त्याच्या भेटीस गेलो की तो निश्चितच माझे प्राण घेईल. पण तुमच्या पायाचे दर्शन झालेल्या मला मरण कसे येईल? म्हणजे मला मरण येऊ नये. ते ऐकल्यावर सद्गुरूंनी आपला अभयकर त्याच्या डोक्यावर ठेवून त्याला सांगितले, तू चिंता करू नकोस. न भीता तू यवनाला जाऊन भेटतो. संतोषाने आणि प्रेमाने तुला आमच्याकडे परत पाठवेल. तू परत येईपर्यंत आम्ही येथेच आहोत. तू भरोसा धरून जा. तो परत आल्यावर मगच आम्ही येथून जाऊ, असा त्याला सद्गुरूंनी धीर दिला. शिवाय असेही सांगितले की तू आमच्या आवडीचा भक्त आहेस. तुझ्या घराण्यात वंश परंपरेने सर्व मनोरथ पूर्ण होतील. तुझ्या घराण्याचा विस्तार होईल. मुले नातवंडे सुखाने नांदतील. त्यांच्याजवळ अखंड लक्ष्मी राहील आणि निरोगी जीवन आणि दीर्घायुष्य त्यांना मिळेल. असा वर किंवा आशीर्वाद मिळालेला सायनदेव लगेचच यवनाकडे गेला. सायनदेव ब्राह्मणाला पाहिल्याबरोबर तो यवन क्रोधाने लाल झाला, पण एकदम तोंड फिरवून आपल्या घराच्या आतल्या भागात गेला. सायनदेव ब्राह्मण घाबरला व मनातल्या मनात श्री गुरूंचा धावा करू लागला. ज्याच्या मनात सद्गुरूंचे स्मरण आहे तेथे भय कसे असणार? असा गुरुभक्ताला महामृत्यू सुद्धा कधी काही करू शकत नाही. तेथे अपमृत्यूची काय कथा? आणि ज्याला मृत्यूचे भय नाही त्याला यवनाचे कसले आले भय? तो यवन रागारागाने अंतपुरात गेला आणि त्याच्या मनाला भ्रम होऊन त्याला एकदम झोप लागली आणि आपल्या शरीराचे सुद्धा स्मरण त्याला राहिले नाही. त्याच्या हृदयात जळजळ व्हायला लागले आणि त्याला प्राणांतिक वेदना होऊन तो तळमळू लागला. त्याला काही सूचना आठवेना. कोणी ब्राह्मण हातात शस्त्र घेऊन आपले अवयव तोडून टाकत आहे असा त्याला भास झाला. थोड्या वेळाने तो यवन सावध झाला आणि सायनदेव ब्राह्मणाजवळ धावत येऊन त्याने सायनदेवाचे पाय धरले.
तुम्ही माझे स्वामी आहात, तुम्हाला येथे या म्हणून कोणी सांगितले? आपण त्वरित आपल्या ठिकाणी परत जावे, असे म्हणून वस्त्रेभूषणे देऊन त्या यवनाने सायंदेवाला निरोप दिला आणि परत पाठविले. त्यामुळे आनंदित होऊन सायंदेव आपल्या गावाला धावतच म्हणजे झपाट्याने श्री गुरूंचे पाय धरण्यासाठी परत आला. आल्याबरोबर श्री गुरूंच्या चरणांना भक्तीने नमस्कार करून त्याने सगळी हकीकत सद्गुरूंना इतंभूत सांगितली. ते ऐकून सद्गुरूंनाही आनंद झाला आणि ठिकठिकाणची तीर्थयात्रा करण्यासाठी दक्षिण दिशेला आपण जात आहोत असे त्यांनी सायंदेवास सांगितले. सायंदेवही त्यांच्याबरोबर जायचे म्हणू लागला. जसे सागरपुत्र ते मरून पडले होते, तेथे गंगा आल्यामुळे उद्धरले, तसा सद्गुरू आपण दर्शन देऊन माझा उद्धार केलात असे तो म्हणाला. तेव्हा आपणास दक्षिणेकडील तीर्थक्षेत्रांना गेले पाहिजे, आणखी 15 वर्षांनी तुम्हाला पुनर्दर्शन होईल असे सद्गुरूंनी सायंदेवास सांगितले. एवढेच नव्हे तर आम्ही तुमच्या गावाच्या जवळच राहणार आहोत, तेव्हा बायका मुलांसह तुम्ही आम्हाला तेथेच भेटा. आत्ता चिंता करू नका, आता तुम्ही सुखाने राहाल, तुमची अरिष्टे दुःखे आता संपली आहेत असे म्हणून सद्गुरूंनी त्याच्या डोक्यावर पुन्हा हात ठेवला आणि श्री गुरु तेथून निघून आपल्या शिष्यांसह आरोग्य भवानीचे स्थान असलेल्या वैजनाथ महाक्षेत्राला आले. तेथे सद्गुरू गुप्त रूपाने राहिले. अशी ही 14व्या अध्यायातील सायंदेवाची आणि क्रूर यवनाची कथा. आता बघा टिपा काय दिल्यात. मी तुम्हाला म्हंटल पण अजूनही मला वाचायला वेळ मिळत नाहीये वाचून खुणा करायला. टिपा बघा, मागील अध्यायावरील टिपेत ज्या साधकावर गुरुकृपा होते त्यांची प्रथम शरीर शुद्धी होते, मग प्राणशुद्धी होते व नंतर मनशुद्धी होत जाते, असा नियम असल्याचा उल्लेख आहे. बघा, पहिल्यांदा शरीर शुद्धी, मग प्राणशुद्धी आणि मग मनशुद्धी होत असते, असा नियम असल्याचा उल्लेख केला आहे. मी तुम्हाला खरं सांगू का, ज्या साधकांवर गुरुकृपा होते म्हणजे काय, एखादं साधन स्वीकारलं आपण, एखादी साधना स्वीकारली, मग ती मंत्र जपाची असू देत किंवा ध्यानाची असू देत किंवा आपल्या भक्तीची असू देत, कुठलंही साधना म्हणजे काय, तर नित्य नियमितपणे आपण रेग्युलरपणे ते करतो. नियमितपणा हा महत्वाचा आहे आणि प्रपंचातून वेळ काढून करतो, ही दुसरी महत्वाची गोष्ट आहे. मग ती साधना भले आपण आता शाळेत जाऊन करणार आहे ती सुद्धा साधना, दुसऱ्यांची सेवेची सुद्धा साधनाच, ती पण साधनाच आहे, परोपकाराची साधना आहे. तर जे नित्य नियमित रेग्युलर खंड न पडता आपल्या प्रपंचातून वेळ काढून स्वतःचा स्वार्थ न त्याच्यामध्ये ठेवता जे करतो ती साधना. मग या कुठल्याही साधनेला आपण जोडून घेतलं की गुरूंची आपल्याला कृपा दृष्टी होते, कृपा प्राप्त होते. म्हणजे काय, तो गुरु कोणीही असेल, मी तुम्हाला एकच सांगितले, गुरु हे तत्व आहे. भलं ते पुस्तकातलं ज्ञान असू दे, एखादं पुस्तक गुरु असू शकतं, एखादी व्यक्ती गुरु असू शकते, अंगारा काय वाटेल ते ही माळ सुद्धा गुरु असू शकते. कारण ही मला जोडून घेऊन एक मानसिक व्हायब्रेशन दिले, तिने मला सतत पवित्र ठेवलं, तर ही माझी गुरुच असते. तर असे हे गुरु काय करतात, तर हे महत्वाचं आहे समजून घ्यायला की प्रथम शरीर शुद्धी व्हायला लागते. कुठलीही साधन असेल, ओंकार साधन असेल, पहिल्यांदा शरीरावरच काम करणार आहे, शरीर शुद्धी होणार, नंतर प्राणशुद्धी होते. कारण शरीराच्या हायर लेव्हल जो आहे प्राण, आधी शरीराचं नाही झालं तर प्राणाचं काय होणार आहे. मग शरीर शुद्धी, मग प्राणशुद्धी, मग मनशुद्धी. तर हे सिक्वेन्सच आहे कुठल्याही साधनाचे, असा नियम असल्याचा उल्लेख केला आहे. त्यामुळे शरीर शुद्धी ही मागच्या अध्यायातील उदरव्यथेच्या ब्राह्मणाच्या कथेत सांगितली आहे. आता या 14व्या अध्यायात क्रूर यवनाच्या हातून सायंदेवाचे प्राण वाचून प्राणशुद्धी सांगितली आहे. बघा आता बघा, प्राणशुद्धी, शरीरशुद्धी झाली, प्राणशुद्धी या अध्यायातील कथा स्पष्टच आहे. त्यातील घटनेवर काही स्पष्टीकरण करण्याची आवश्यकता नाही. यवनाच्या तावडीतून बचावून परत आल्यानंतर सायंदेवाची प्राणशुद्धी झाली, म्हणजे त्याचे मृत्यूचे भय नाहीसे झाले. बघा, प्राणशुद्धी म्हणजे मृत्यूचे भय. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय, श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. आता ह्याच्यातनं मी जसं म्हटलं ना दुसऱ्याची सेवा, तसं देणगीचा सुद्धा खूप रोल येतो. काल का परवा काहीतरी निमित्ताने मी बघायला गेले देणगीचं, तर त्या काही स्टॅट्यूटमध्ये संस्थांचं जे काही आपल्याला हे करावं लागतं, त्याच्यात त्यांनी ते देणगीचं महत्व दिलं की देणगी देणाऱ्याला आणि घेणाऱ्याला सुद्धा किती वेगळ्या प्रकारचं कर्म प्राप्त होतं, याच्यावरून ते काहीतरी होतं. तर त्याच्यामध्ये मला असे पण संकल्पना मिळाली, म्हणजे आपण ते सायंटिफिक शिकलेलोच आहोत. देणगीने काय होतं, हार्मोन सिक्रेशन्स होतात, डोपेमाइन वगैरे काय क्रिएट्स होतात, त्याचे लॉंगेस्ट लास्टिंग इफेक्ट शरीरावर होतात. तर हे जे मृत्यूचं भय सांगितलंय ते सुद्धा देणगी दिली आणि नाहीसं होतं. आपला काही संकल्प असेल तो, समजा एखादा आजारी पडलाय आणि आपण त्याच्या नावाने देणगी दिली. आता बघा, काल परवापासून नुसतं देणगी, मी तुम्हाला म्हटलं नाही द्यायची देणगी, पण काही लोकांनी ऑलरेडी देऊन मोकळे झाले माहिती का, आणि मला काहीच बोलता नाही आलं, का तर ते गेलेल्या वडिलांसाठी होतं, मी काय बोलणार. मी म्हटलं जाऊ दे, त्यांच्या नावाने करू काहीतरी असं.
जसं पित्रांसाठी सुद्धा महती आहे देणगीची, तसं आजारासाठी सुद्धा आहे. आपण अंगारा लावला, काही तीर्थ प्यायला दिलं. परवा बघा टीव्हीवर मी बघितलं की पांडुरंगाचं दर्शन घ्यायला स्ट्रेचर सहित, पांडुरंगाचं का कुठलं होतं माहिती नाही, मला आठवत नाही, स्ट्रेचर सहित ते व्यक्ती गेली आहे दर्शनाला, का शिर्डीचं होतं देवजाने. म्हणजे काय आहे, त्याच्यातून ती व्यक्ती बाहेर येणारच आहे दर्शन झालं म्हणून, किंवा एक आनंदाने जाणार आहे. तसं इथे जे म्हटलं की प्राणाचं भय नाहीसं होतं, हे साधनेनी पण होतं आणि एखाद्या सत्कृत्याने सुद्धा होतं. तर तेवढी क्षमता आहे, कारण त्या देणारा पेशंटच्या घरातला का व्यक्ती असो ना, की आपण हे सत्कृत्य केलं म्हणून त्याचे व्हायब्रेशन पॉझिटिव्ह होऊन सुद्धा, कारण 3 मृत्यू योग असतात ना, 2 आपण टाळू शकतो, तिसरा नाही टाळू शकत. तर ते 2 पुढं दिलेलं आहे गजानन महाराज पोथीमध्ये की कशाने एक टाळू शकतो. हे जे आपण कर्म करतो त्यांनी एक मृत्यू टाळू शकतो. दुसरा योग्य आपल्याला हे औषध मिळाल्याने टळू शकतो, तिसरा मात्र नाही टळू शकत. आता त्या गजानन महाराजांच्या पोथीचं सुद्धा नीता मॅडमना मी गजानन विजय ग्रंथ दिला आहे. खरे अर्थ काय, आपण हे खरे अर्थ बघतोय. त्यांना म्हटलं मॅडम तुम्ही सुद्धा आता ते गजानन विजय ग्रंथ घ्या, बरेच आपल्यामध्ये वाचणारे असतील, त्यांनाही खरे अर्थ कळतील ना काय, खरे अर्थ जाणून घेऊयात ना. आता बघू मॅडम कधी घेतात. तर हे मग कळायला लागतात या गोष्टी. असे गुरुचरित्रातच सरस्वती गंगाधरांनी म्हटले आहे, मन निर्भय होणे आणि विशेष मृत्यूचे भय वाटेनासे होणे ही सामान्य गोष्ट नाही. भगवद्गीतेच्या 16व्या अध्यायात दैवी संपत्तीचे वर्णन करताना उल्लेख केलेला पहिला गुण अभयम आहे. हे अभय, ही निर्भयता गुरुकृपेने प्राप्त होते. मग हा मनाची जी शक्ती आहे, आपण जे म्हणतो श्वास हाच माझा गुरु, त्यांनी पण होणार आहे. शेवटी आपण शिवसर्वोदय शास्त्र का पाळतोय? आपण शिवसर्वोदय शास्त्र पाळतोय याचा अर्थ आपण श्वासाची ताकदच घेतोय. जो श्वास माझा गुरु आहे त्यालाच आपण जोडून घेतो प्रत्येक वेळेला. त्यामुळे ही सगळी ताकद आपण छोटे नियम पाळण्याने मिळणारच आहे. आपण अवेअरनेस मध्ये येतो, ही दुसरी गोष्ट मी सांगितली. अवेअरनेस मध्ये येतो, त्या गुरुला जोडून घेतो उठल्या उठल्या. हे सगळी महती शिवसर्वोदय शास्त्राची आहे, कळली तर, त्या अर्थाने जाणून घेतली तर. उगाच काही आपण नियम पाळत नाही कुठलेही, ती सुद्धा साधनच आहे. शिवसर्वोदय नियम पाळणं हाही साधकच आहे. म्हणून मी आता शिवसाधक म्हणायला लागली आहे त्यांना, पाळणाऱ्यांना, नियम पाळणाऱ्यांना, शिकणाऱ्यांना नाही.
भगवद्गीताच्या 16व्या अध्यायात देवी संपत्तीचे वर्णन करताना उल्लेख केलेला पहिला गुण अभयम आहे. हे अभय ही निर्भयता गुरुकृपेने प्राप्त होते किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर मनातील भय नाहीसे होते. ही आपल्यावर गुरुकृपा झाल्याची खूण आहे असे समजण्यास हरकत नाही. श्री नृसिंह सरस्वती सद्गुरू घरी भिक्षेसाठी आले असता आणि त्यांनी पोट दुखणाऱ्या ब्राह्मणाची व्यथा दूर केल्याचे प्रत्यक्ष पाहिल्यावर सायंदेवाने आपले मनोगत सद्गुरूंजवळ उघडे केले. त्यावेळी त्याच्या मनात प्रकर्षाने त्याला जाणवणारी व्यथा म्हणजे यवनाचे भय ही होते आणि ती त्याच्या बोलण्यातून व्यक्त होणे अगदी स्वाभाविक होते. यवनाचे बोलावणे आले होते आणि त्या बोलवण्याप्रमाणे यवनाकडे जाणे म्हणजे मरण हे नक्की होते. तेव्हा त्याने कुळातल्या लोकांमध्ये, वंशजांमध्ये सद्गुरू भक्ती राहावी असे मागणे मागितले, कारण आपण स्वतः आता वाचणार नाही अशी त्याची खात्रीच होती. सद्गुरूंनी त्याला धीर देऊन यवनाकडे पाठविले. त्याप्रमाणे तो गेला. नेहमीप्रमाणे ब्राह्मणाला पाहिल्याबरोबर यवन क्रोधाने लाल झाला, पण तो तोंड फिरवून घरात गेला. तेव्हा सायंदेवाचा जीव भीतीने थरथरू लागला. पण नंतर जेव्हा परत येऊन त्या यवनाने सायदेवाचे पाय धरले आणि त्याला वस्त्रे भूषणे देऊन त्याचा गौरव केला आणि त्वरित आपल्या गावी परत जावयास पाठवले, तेव्हा सायंदेवास गुरुकृपेची खात्री पटली. त्याचा आत्मविश्वास वाढला आणि मनातून भय, अगदी मृत्यूचे भय सुद्धा नाहीसे झाले. हा जो फरक सायंदेवाच्या मनोवृत्तीमध्ये झाला तो फार महत्वाचा आहे. तो फरक किती प्रमाणात पडला होता याचा अंदाज आपणास त्याने यवनाकडून परत आल्यावर सद्गुरूंशी जे संभाषण केले त्यावरून येऊ शकतो. तो सद्गुरूंना म्हणाला, न विसंबे आता तुमचे चरण, आपण येईन समागमे. सद्गुरूंनी त्याच्या मनोवृत्तीत पडलेला फरक ओळखला, पण तरीही त्यांनी त्याला यवनाची नोकरी सोडून स्वतःबरोबर येऊ दिले नाही, कारण सायंदेवाला आणखी काही दिवस त्याचे प्रारब्ध भोगायचे होते. तेव्हा त्याला 15 वर्ष यवनाची सेवा चालू ठेवण्यास सांगितले आणि 15 वर्षानंतर त्याला त्याच्या गावाजवळ भेटू असे सांगून सद्गुरू पुढे गेले. सायंदेवाची पुन्हा भेट गुरुचरित्राच्या 41व्या अध्यायात झालेली आहे आणि तेथे त्याला यवनाची सेवा सोडून देण्यास सद्गुरूंनी स्पष्टपणे सांगितले आहे. या अध्यायात त्याचे भय नाहीसे करून त्याला गुरुकृपा झालेली आहे याची खूण तेवढी पटवून दिलेली आहे. तसे पाहाव्यास गेले तर 13व्या, आता हे सगळं विवेचन आहे. या अध्यायात काय, द्विसहस्त्रीमध्ये काय, इकडे काय लिहिले, तिकडे काय लिहिले, आपल्याला काही डिटेल नको आहे. तर 15 शिष्यांना तीर्थयात्रेला पाठवून नृसिंह सरस्वती सद्गुरू बैजनाथ क्षेत्रामध्ये गुप्त झाले. आता हे आपण नंतर बघूयात जरा. तर मला रेकॉर्डिंग बंद करून काही सांगायचं आहे ते सांगते महत्वाचं. तुम्हाला काही शंका आहे का या कथे रिलेटेड? या आपल्याला जो काही घ्यायचा आहे, बोध घ्यायचा आहे, बोध, ज्ञानबोध, त्याच्याबद्दल काही बोलायचं आहे का तुम्हाला कोणाला?
तर मला आता.